Welcome back. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण subject verb agreement part 1 बघितला, त्यानंतर subject verb agreement part 2 पण बघितला आहे. आज आपल्याला बघायचं आहे subject verb agreement part 3. आता बघा, हा जो subject verb agreement part 3 आहे ना, हा पण आपला जो पहिला subject verb agreement part 1 आणि subject verb agreement part 2 ह्या दोघांवरती पण डिपेंड असा आपला subject verb agreement part 3 आहे. याच्यावरती प्रश्न 100% विचारला जातो म्हणजे जातोच, त्यामुळं आपल्याला हा व्यवस्थित करायचा आहे. ठीक आहे, तर सर्वांनी मस्तपैकी वर्कबुकमध्ये subject verb agreement part 3 open करायचा आहे, चेहऱ्यावरून हात वगैरे फिरवायचा आहे मस्तपैकी असा, आणि मोबाईल एकदम जवळ घेऊन व्यवस्थित असं बसायचं आहे. बसले असतील तर मनातले मनात रेडी म्हणा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी जे सांगितलेली सूचना आहे ती, मी ज्यावेळेस क्वेश्चन विचारणार आहे त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, मनातले मनात उत्तर द्यायचं आहे. घरी असताल तर बिनधास्त मोठ्याने तुम्ही उत्तर द्या, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वर्कबुकमध्ये उत्तरं लिहिल्याशिवाय फायदा होणार नाही. ऑनलाईन बॅच तुम्ही कोणाचीही करा, माझी करा किंवा कोणत्याही सरांची करा, तुम्ही जर का ती बॅच लिहून घेतली तरच तुम्हाला ऑनलाईनचा फायदा आहे, अदरवाईज ऑनलाईन करून तुम्हाला फायदा नाही, ऑफलाईनलाच तुम्हाला यावं लागेल. एनिवे, सूचना तर संपलेल्या आता. आता subject verb agreement part 3 आपला स्टार्ट करू. रेडी तर चलो देखो अभी फिर इधर <clears throat> ये मेरी इंट्रोडक्शन है, चलो जान दो. आता subject verb agreement part 3 आहे आणि हा जो subject verb agreement part 3 आहे, चल रे इधर, ह्यालाच आपण काय म्हणू, कॉन्कर्ड 3. काय म्हणू, कॉन्कर्ड 3. ठीक आहे, कॉन्कर्ड 3 लिहिलं नाही लिहिलं काय अडचण नाही, तुम्हाला फक्त हे कळायला पाहिजे सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट म्हणजेच आपलं काय आहे, कॉन्कर्ड आहे. ओके, चलो आता बघा, आपण पहिल्यांदा फक्त सेंटेन्स ऑब्झर्व करू, त्याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला आणि त्याच्यानुसार मग आपण बघूत काय होतंय ते. एक मिनिट, मी पेनाचं थोडंसं ओके साईज सही आहे. चलो आता बघा, पहिला सेंटेन्स आहे, neither the manager nor the employee was aware of meeting, more than 1,000 persons had sign the petition, either he or you is going to pay the damages. Okay, आता मी काय करतो, हे जे सेंटेन्स होतं तुम्ही काय नाही करायचं, मस्तपैकी पेन्सिल घ्यायची, मस्तपैकी एक पेन्सिल घ्यायची आणि पेन्सिलनी मी ज्यावेळेस पूर्ण एक्सप्लेन करेन त्यावेळेस तुम्ही ॲन्सर सोडायचे. <clears throat> मी ज्यावेळेस एक सेंटेन्स सोडून देईन ना त्यावेळेस तुम्ही काय करा, बाकीचे सगळे सेंटेन्स सोडून घ्या पेन्सिलने आणि त्यानंतरून चेक करा तुमचे उत्तर बरोबर आहे का. आलं तर मग तुम्ही परत रेड पेनने ते सॉल्व करायचे. आता मी काय करतो बघा, हा जो नायदर नॉर आहे त्याला मी काय करतो, ब्लॉक करतो. इथं नायदर आणि नॉर याला मी ब्लॉक केलं. इथं मोर दॅन, या मोर दॅन, मोअरला, मोर दॅनला मी ब्लॉक केलं, मोर दॅन. त्यानंतर इथं आयदर आणि इथं काय आहे ऑर, आयदर ऑरला मी ब्लॉक केलेलं आहे. इथं काय दिसतंय, फक्त आणि फक्त नॉर आहे. इथं काय आहे, परत एकदा मोर दॅन आहे, त्यानंतर इथं परत एकदा ऑर दिसतोय मला, इथं आयदर ऑर दिसतोय, आयदर सोनी ऑर राणी ऑर आहे. इथं बघा नायदर आणि इथं काय असणार आहे? नॉर आहे. त्यानंतर इथं पण काय दिसतोय? नायदर आणि नॉर दिसतोय. चलो, इथं परत एकदा मला आयदर दिसतोय, इथं मला ऑर दिसतोय, इथं नायदर दिसतोय मला आणि इथं परत एकदा नॉर दिसतोय, इथं अगेन आयदर आणि ऑर दिसतोय. ओके, संपलं. Subject verb agreement part 3 आपलं छोटंसंच आहे. मग काय बघा कोणकोणते दिसले ते मला इथं लिहू द्या. किधर गया, मोकळी जागा पाहिजे आणि एक स्लाईड आपल्याला ॲड करावं लागेल. ओके, तर आता बघा आपण ज्यांना ज्यांना असं चौकोन केलेले, रेक्टँगल केलेले त्यांना आपण काय करू, इथं लिहू. काय होतं <clears throat> तर पहिल्यांदा काय लिहिलेलं आहे? आयदर, आयदर ऑर, त्यानंतर काय लिहिलेलं आहे? नायदर, नायदर नॉर, त्यानंतर कोणता आहे? फक्त आणि फक्त नॉर आहे. त्यानंतरून आपला मोर दॅन आहे, काय मोर दॅन, मोर दॅन. त्याच्या पुढं अजून कोणता राहिलेला आहे? फक्त एक आपला राहिला ऑर. तर एवढे. आता मी आहे ना इथं बघा अशा फिल इन the blank दिलेले आता. हे नेमकं अशा फिल इन the blank का दिले आता, त्यासाठी परत एकदा मला सेंटेन्स बघावं लागते ना, तरच मला समजेल. बरं, काय दिसतंय मग इथं बघा बरं, नायदर आणि नॉर याच्यामध्ये मी फिल इन the blank काढलेले आहे का नाही? मला सांगा हा जो नायदर आणि नॉर ह्याच्यामध्ये हा आहे तो कोण आहे नेमकं, कोण असन बरं, <clears throat> कोण असन सांगा मला. सब्जेक्ट असेल, वर्ब असेल किंवा ऑब्जेक्ट असेल, कॉम्प्लिमेंट असेल, प्रेडिकेट असेल, नेमकं काय असेल तो, काय असेल? तर वर्बचा तर काय विषय नाही आहे, कारण इथं the manager हे काय वर्ब काय सुरुवातीला the manager हे वर्ब पण नाही आहे, त्यामुळं वर्ब ऑप्शन गेला. मग राहिला आहे आपला काही सब्जेक्ट, राईट. मग मला हा काय दिसतोय, the manager हा मला सब्जेक्ट दिसतोय, क्लिअर आहे. त्यानंतर नॉरच्या पलीकडे बघा the employees हा मला हा एक दिसतोय आणि इथं आल्यानंतर माझं काय दिसतंय, वर्ब दिसतंय. मग आता हे the manager आणि the employees हे नेमकं कोण होतं? तर इथं the manager आणि the employees हे दोन्ही पण काय येतं, सब्जेक्ट येतं. म्हणजेच थोडक्यात आपला जो नायदर नॉर आहे, त्यानंतरून आयदर ऑर आहे, ऑर आहे, नॉर आहे, त्यानंतर मोर दॅन आहे, ह्यांनी काय केलेलं आहे, सब्जेक्टला जोडायचं काम केलेलं आहे. ठीक आहे. मग आता आपण इथं काय करू बघा, the manager हे इथं हा एक सब्जेक्ट आला ना, हा एक आला आहे का नाही? मग आपण यांना काय करू, फर्स्ट नंबर आणि सेकंड नंबर देऊ. आता ह्याला मी म्हणलं फर्स्ट सब्जेक्ट, काय म्हणलं, फर्स्ट सब्जेक्ट. आता पूर्ण ठीक आहे, एवढी बार लिहितो, बाकीच्या वेळेस सब लिहितो. हा काय माझा सेकंड सब्जेक्ट आहे, काय सेकंड सब्जेक्ट. त्यानंतर इथं बघा more than a thousand person has sign a petition. इथं अ थाउजंड पर्सन, हा जो अ थाउजंड पर्सन आहे ह्याला मी फक्त अंडरलाईन करतो, बाकीचं काहीच नाही करत. हा. इथं आयदर ही माझा काय आहे फर्स्ट सब्जेक्ट आहे, हे तर लिहितो बरं का, फर्स्ट सब्जेक्ट म्हणजे सब्जेक्ट आहे ते. यू माझं काय आहे? सेकंड सब्जेक्ट आहे. यू माझं सेकंड सब्जेक्ट. इथं पण बघा, the parents हा माझा काय आहे? फर्स्ट सब्जेक्ट आहे आणि दिअर चिल्ड्रन हा माझा काय आहे? सेकंड सब्जेक्ट आहे. आणि या सेकंड सब्जेक्टच्या पुढं वॉज माझं काय आहे? वर्ब आहे. मोर दॅन इथं हे वन पर्सनला मी काय फक्त अंडरलाईन करतो. Your sister हा माझा काय आहे? फर्स्ट सब्जेक्ट आणि ब्रदर्स हा माझा काय आहे? Second subject, second subject. इथं सोनी हा माझा काय आहे? फर्स्ट सब्जेक्ट आहे, फर्स्ट सब्जेक्ट. आणि राणी हा माझा काय आहे? सेकंड सब्जेक्ट आहे. इथं राम हा माझा काय आहे? फर्स्ट सब्जेक्ट आहे आणि श्याम हा माझा काय आहे? सेकंड सब्जेक्ट आहे. इथं the teacher हा माझा काय आहे? फर्स्ट सब्जेक्ट आहे आणि the students हा माझा काय आहे? Second subject. Okay, done. त्यानंतर ही माझा काय आहे रे? फर्स्ट सब्जेक्ट आहे आणि शी माझा काय आहे? सेकंड सब्जेक्ट आहे. त्यानंतरून इथं प्राईड हा माझा काय फर्स्ट सब्जेक्ट आहे आणि प्रिज्युडाईस हा माझा काय सेकंड सब्जेक्ट आहे. इथं ही माझा काय फर्स्ट सब्जेक्ट आहे आणि आय हा माझा काय सेकंड सब्जेक्ट आहे, हा माझा काय सेकंड सब्जेक्ट. संपले. बरं, आता मग आता मी जे काय लिहिलेलं आहे ना ते मी आधी लिहितो. बघा, घाई करायची नाही आहे, आपण स्टेप वाईज स्टेप वाईज मी जसं करतोय. खरं तर मी एका शब्दात सांगून पण तुम्हाला काय करू शकतो, हे सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट एका सेंटेन्समध्ये पण संपवू शकतो. पण मी ज्या स्टेपने करतोय ना त्या स्टेपने केलं ना तुमच्या जास्त वेळ लक्षात राहणार आहे, त्यासाठी आपण ते स्टेप फॉलो करतोय. बरं, मग मला ह्याच्यामध्ये ऑब्झर्वेशननुसार काय दिसतं, आयदरच्या नंतरून माझा काय आहे फर्स्ट सब्जेक्ट आहे, ह्याचा पेन व्हाईट कलर घेतो मी, फर्स्ट सब्जेक्ट आहे. आणि ऑर आहे ना, ऑरच्या नंतरून इथं ऑरच्या पुढं माझा काय आहे सेकंड सब्जेक्ट आहे, काय आहे सेकंड सब्जेक्ट आहे. आणि त्याच्यानंतरून माझं काय वर्ब आहे, काय वर्ब आहे. इथं नायदर, इथं काय आहे माझा फर्स्ट सब्जेक्ट आहे आणि नॉरच्या पुढं माझा काय आहे सेकंड सब्जेक्ट आहे, सेकंड सब्जेक्ट. इथं नॉरच्या अलीकडं माझा काय आहे फर्स्ट सब्जेक्ट आहे आणि नॉरच्या पलीकडं माझा काय आहे सेकंड सब्जेक्ट आहे. आता मोर दॅनच्या पुढं माझा काय आहे सब्जेक्ट आहे, इथं फक्त एकच सब्जेक्ट आहे बरं का, एकच सब्जेक्ट आहे. आणि ऑरच्या अगोदर माझा फर्स्ट सब्जेक्ट आहे आणि ऑरच्या नंतर माझा काय आहे सेकंड सब्जेक्ट आहे, सेकंड सब्जेक्ट आहे. आता ह्यांनी काय केलेलं आहे, दोन सब्जेक्टला जोडण्याचं काम केलं आहे, म्हणजे ऑब्विसली काय कंजंक्शनचं काम केलेलं आहे. मग आता बघा <clears throat> simple आहे, एका शब्दामध्ये आपला subject verb agreement part 3 संपतो. इथं काय आहे, जर का either or, neither nor, nor आणि ऑर ह्यांच्यामध्ये जर का फर्स्ट सब्जेक्ट आणि सेकंड सब्जेक्ट आला. मग क्वेश्चन हा येणार आहे की आपण काय करतो, सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटमध्ये काय करतो, सब्जेक्ट जसा आहे तसाच आपला वर्ब घेतो की नाही. सब्जेक्ट काय म्हणतो, मी सिंग्युलर आहे तर तू पण सिंग्युलर असला पाहिजे. सब्जेक्ट आपला म्हणतो मी प्लुरल आहे, म्हणजे मी जोडीने आहे, प्लुरल आहे, तर वर्ब आपलं कसं पाहिजे, जोडीने पाहिजे ना. मग आता इथं जर दोन दोन सब्जेक्ट तर मग आपलं जे वर्ब आहे हे वर्ब कुणाचं ऐकणार आहे, आपल्या फर्स्ट सब्जेक्टचं ऐकणार आहे की सेकंड सब्जेक्टचं ऐकणार आहे? मग आता या दोघांमध्ये भांडणं लागणार आहे, तर विनर कोणता ठरणार आहे तेच आपल्याला बघायचं आहे. तर लक्षात ठेवायचं बघा काय आहे की आपला आयदर ऑर असेल किंवा नायदर नॉर असेल, नॉर असेल किंवा ऑर असेल, तर आपण जे वर्ब आहे हे कुणानुसार घ्यायचं, सेकंड सब्जेक्टनुसार. कुणानुसार घ्यायचं, सेकंड सब्जेक्ट. इथं आपलं जे वर्ब असणार आहे ते सेकंड सब्जेक्टनुसार असणार. इथं पण वर्ब आपलं कसं असणार, सेकंड सब्जेक्टनुसार असणार. ठीक आहे. आता हा जो मोर दॅन आहे ना, मोर दॅन हा बघा, ह्याचा जर का सब्जेक्ट सिंग्युलर असेल तर आपण वर्ब कसं घ्यायचं, सिंग्युलर घ्यायचं. आणि मोर दॅनच्या पुढं आपला मोर दॅन आहे, ह्या मोर दॅनच्या पुढचा आपला सब्जेक्ट, मोर दॅनच्या पुढचा सब्जेक्ट जर का प्लुरल असेल तर आपलं वर्ब पण कसं घ्यायचं, प्लुरल. कसं घ्यायचं, प्लुरल घ्यायचं. कळालं? मग कळालं तुम्हाला की आयदर ऑर किंवा neither nor, or, nor, more than, more than हे जर का आले तर आपण सेकंड सब्जेक्टनुसारच वर्ब घ्यायचं. कुणानुसार, सेकंड सब्जेक्ट. इथं वाटलंच तर मी प्रत्येक वेळेस बाणावरती लिहितो सेकंड सब्जेक्टनुसार, सेकंड सबनुसार. इथं पण सेकंड सब्जेक्टनुसार. पण इथं काय घ्यायचं आहे माहिती आहे ना, सेकंड सब्जेक्टनुसार वर्ब घ्यायचं आहे, वर्ब घ्यायचं आहे, वर्ब घ्यायचं आहे. इथं काय घ्यायचं आहे, वर्ब घ्यायचं आहे. कळालं? आणि इथं मोर दॅनच्या बाबतीमध्ये मोर दॅनच्या शेजारचा सब्जेक्ट बघा सिंग्युलर आहे तर वर्ब सिंग्युलर घ्या, आणि मोर दॅनच्या शेजारचा सब्जेक्ट आपलं प्लुरल आहे तर वर्ब पण आपलं कसं घ्यायचं, प्लुरल घ्यायचं. ठीक आहे, डन. तर हे होतं आपलं subject verb agreement part 3. आता मी एक सेंटेन्स सोडवतो, तुम्ही लगेच बाकीचे पेन्सिलने सोडायचे आणि मग व्हिडिओ आपला तुम्ही चेक करायचे तुमचे उत्तर. ठीक आहे, चलो मग आता बघा इथं फर्स्ट सब्जेक्ट आहे, मला फर्स्ट सब्जेक्टचं काही घेणे देणं नाही, नायदर नॉर आहे, मी सेकंड सब्जेक्टकडे बघणार फक्त, फर्स्ट सब्जेक्टवर मला काही घेणे देणं नाही, मी पाहणार पण नाही त्याचा. मग सेकंड सब्जेक्ट आहे बघा the employees, the employees <clears throat> बघा एम्प्लॉई, एम्प्लॉई म्हणलं की एक एम्प्लॉई, एम्प्लॉईज म्हणलं की एकापेक्षा अनेक एम्प्लॉईज. सो आपलं जे एम्प्लॉईज आहे ते कसं आहे रे, प्लुरल. मग हा जर का प्लुरल सब्जेक्ट असेल तर इथं वॉज आपला सिंग्युलर आहे, मग इथं सब्जेक्ट वर्बला ॲग्री झाले का, नाही झालं, कारण इथं वॉजच्या ऐवजी काय पाहिजे होतं, वियर पाहिजे होतं, कारण वियर आपला कसं आहे, प्लुरल आहे, म्हणून हे पहिलं सेंटेन्स आपलं कसं होतं, चुकीचं होतं. More than 1,000 persons. आता मी काय सांगितलं, मोर दॅनच्या शेजारचा हा जो सब्जेक्ट आहे ना, हा जर का सिंग्युलर असेल तर आपण वर्ब कसं घ्यायचं, सिंग्युलर, आणि प्लुरल असेल तर कसं घ्यायचं, प्लुरल. आता इथं 1,000 पर्सन्स, पर्सन्स म्हणजे अनेकत, आणि अनेकत तर इथं हे प्लुरल आहे आणि हे प्लुरल आहे, तर इथं हॅज नव्हतं पाहिजे, इथं काय पाहिजे होतं, हॅव पाहिजे होतं.
इथं either he or you, me second सब्जेक्टकडे लक्षात ठेवणार. सेकंड सब्जेक्ट माझा you singular असो नाही तर प्लुरल, त्याच्याबरोबर वर्ब मात्र प्लुरल असतं, त्यामुळे is going नाही येणार. इथं काय येणार आहे? Are going. काय येणार आहे? Are going. राज्यसेवा 23ला विचारलेला आहे हा. आता इथं the parents nor their children was on the bus. इथं बघा, there children हे आपलं काय आहे? प्लुरल आहे. सेकंड सब्जेक्ट चिल्ड्रन, चाइल्डचं काय होतं? चिल्ड्रन, मग हे प्लुरल आहे, तर इथं वॉजचा काही संबंध नाही आहे. इथं पाहिजे होता वियर, कारण वियर आपला कसा आहे? Plural. More than one person. आता इथं बघा, मोर दॅनचा वन पर्सन एकच आहे का नाही? एकच व्यक्तीबद्दल आपला सिंग्युलर आहे, तर इथं बघा हॅव नव्हतं पाहिजे, इथं काय पाहिजे होतं? हॅज. म्हणजे sentence more than one person has sign the petition असं पाहिजे होतं. Your sister first subject, माझं लक्ष फक्त आणि फक्त सेकंड सब्जेक्टकडे असणार, ऑर आलेला आहे. मग सेकंड सब्जेक्ट ब्रदर्स आहे, हे प्लुरल आहे, तर इथं वर्ब is नव्हतं पाहिजे, इथं काय पाहिजे होतं? आर पाहिजे होतं, कारण आर आपला कसा आहे? प्लुरल आहे. इज आपला कसा आहे? सिंग्युलर. इथं either Soni or Rani, combine B 19ला ना, सेकंड सब्जेक्ट राणी म्हणल्यानंतर एकच मुलगी आहे, सिंग्युलर आहे, तर इथं हॅव नव्हतं पाहिजे, इथं पाहिजे होतं हॅज. म्हणजे either Soni or Rani has broken this bangles. त्यानंतर बघा, neither Ram nor Shyam have sympathy for the poor. Shyam आपला बघा सेकंड सब्जेक्ट आहे आणि सेकंड सब्जेक्ट श्याम सिंग्युलर आहे, म्हणून इथं हॅव नव्हतं पाहिजे, इथं काय पाहिजे होतं? हॅज पाहिजे होतं. इथं neither the teacher nor the student, student आपला कसा आहे रे? प्लुरल आहे, प्लुरल आहे, तर इथं वर्ब पण कसं पाहिजे होतं? प्लुरल. मग ऑप्शनमध्ये बघा आता इज आपलं सिंग्युलर आहे, त्यामुळे त्याचा काही विषय नाही आहे, बरोबर. त्यानंतरून neither the teacher nor the student aware. आता इथं आर आपला प्लुरल आहे आणि वियर पण आपला काय आहे? प्लुरल आहे. Have bin पण आपला काय आहे? प्लुरल. आता इथं ऑप्शन माझ्याकडून चुकलेले आहेत बरं का, इथं ऑप्शन माझ्याकडून चुकलेले आहेत, तुमच्या वर्कबुकमध्ये करेक्शन होऊन येईल. इथं वॉज आहे आणि इथं काय आहे? हॅज आहे. काय आहे? हॅज आहे. म्हणून आपलं उत्तर काय येणार आहे? आर. काय येणार आहे? आर. तुम्ही पण काय करा, वर्कबुक ज्या एखाद्याकडे जुनं असेल तर ते ऑप्शन करेक्ट करून घ्या, तिथं सिंग्युलर हे होते, माझ्याकडून टाकताना चुकलेले ते, ठीक आहे. आता इथं either he or she, she आपला सिंग्युलर आहे म्हणून इथं हॅज आलेलं आहे, हॅज आपलं सिंग्युलर आहे, म्हणजे हे सेंटेन्स माझं बरोबर आहे. Choose the correct combine B 2024ला विचारलं आहे. आता नायदर प्राईड नॉर प्रिज्युडाईस. आता प्रिज्युडाईस सिंग्युलर आहे आणि सिंग्युलर आहे तर अफेक्ट नाही येणार, अफेक्ट्स येणार. काय येणार? अफेक्ट्स, कारण अफेक्ट आपला V1 आहे आणि V1 कसा आहे? प्लुरल असतो. अफेक्ट्स आपला V5 आहे, तो कसा येणार आहे? सिंग्युलर. म्हणून आपलं ए तर चुकीचंच आहे, हे तर ए चुकीचं आहे. B either he nor he, either he or I, I आपला सिंग्युलर आहे. आता इथं बघा, इथं फिल इन the blank आहे, इथं फिल इन the blank आहे, ते द्यायचं राहिले माझ्याकडून, टायपिंग मिस्टेक राहिले. मग इथं काय पाहिजे होतं? ॲम. काय पाहिजे होतं? ॲम. मग हे इथं ॲम पाहिजे होतं, ठीक आहे.
तर हा होता आपला subject verb agreement part 3. काय बरं subject verb agreement part 3 आपला? तर बघा, आयदर ऑर असेल किंवा नायदर नॉर असेल किंवा मोर दॅन असेल, ऑर असेल किंवा नॉर असेल, हे जर का आले आणि यांच्यामध्ये जर का आपला सब्जेक्ट आला तर आपण सेकंड सब्जेक्टनुसारच काय करायचं आहे, वर्ब घ्यायचं आहे. मग आता आपण काय करू माहिती आहे का, इथं प्रत्येक ठिकाणी जे लिहिलं आहे ना इथं मी काय करतो सेकंड सब्जेक्टनुसार, पण काय गरज नाही आहे, सेकंड सब्जेक्ट आपण ऑलरेडी लिहिलेलं आहे तिथं, त्यामुळं काही गरज नाही आहे लिहायची. पण तुम्हाला हे समजलं subject verb agreement part 3 सोपं आहे, सोपं आहे यार, समजतं ना की काय आयदर ऑर किंवा नायदर नॉर आला, नॉर आला, ऑर आला, मोर दॅन आला तर आपण सेकंड सब्जेक्टनुसार घ्यायचं. मोर दॅनच्या केसमध्ये मोर दॅनच्या शेजारचा सब्जेक्ट सिंग्युलर असेल तर आपण सिंग्युलर वर्ब घ्यायचा आणि मोर दॅनच्या शेजारचा सब्जेक्ट आपला प्लुरल असेल तर आपण प्लुरल वर्ब घ्यायचं. ठीक आहे. आता हे जे आहेत ना आपले हे कंजंक्शन आता, आणि हे जे आहेत ना ह्यांच्यामध्ये आपण काय करतोय, नॉरच्या जवळच्या सब्जेक्टनुसार घेतोय ना, त्यामुळे ह्याला प्रॉक्झिमिटी ऑफ कॉन्कर्ड असं पण म्हणलं जातं. आता तुम्हाला काही परीक्षेला विचारणार नाही तर की याला काय म्हणतात वगैरे, पण प्रॉक्झिमिटी ऑफ कॉन्कर्ड म्हणतात एवढं लक्षात ठेवलं तरी बस झालं, नाही लक्षात राहिलं तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला याच्यावरती क्वेश्चन विचारला जाताना choose the correct, choose the इनकरेक्टच येणार. मग आयदर ऑर नायदर नॉर ह्यांच्यामध्ये सब्जेक्टनुसार वर्ब देणार नाही तर, आणि त्याच्यामध्ये चुकीचं बरोबर तुम्हाला सेंटेन्स काय करायचं आहे, ओळखायचं आहे. ठीक आहे. तर आपलं इथं छोटंसं असं subject verb agreement part 3 इथं संपलेलं आहे. I hope तुम्हाला समजलं असेल. <clears throat> समजलं आहे? चलो ठीक आहे, फिर मग आपण सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट पार्ट 4ला लगेच सुरुवात करू.